राज्यामध्ये कांद्याच्या दराला मोठी घसरण पाहायला मिळते, त्यामुळे शेतकरी आता मेटाकुटीस आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. याच दरम्यान सध्या कांद्याला 10 ते 15 रुपये किलोप्रमाणे भाव असल्याने सध्या उत्पादनाचा खर्च देखील परवडत नसल्याचं शेतकऱ्यांकडून बोलले जाते. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. मी सध्या जाम समर्थ इथे आहे आणि ते काही शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी आहेत, त्यांची थेट बोलूया. दादा, काय सांगणार, सध्या काय भाव आहे आणि कसं परवडणार तुम्हाला खर्च आहे?
कांद्याचा खर्च खूप वाढलेला आहे. कांद्याला 60 ते 70 हजार रुपये एकरी खर्च येत आहे, कारण पूर्ण औषधी आणि केमिकलचे खूप भाव वाढलेले आहेत. आज कुठं 1200-1300 रुपयाला भेटणारं 10-26 2100 2150 रुपयाला भेटायले. त्याच्यामुळे उत्पादन खर्च खूपच वाढलेला आहे, मजुरी वाढलेली आणि जो कांद्याचा भाव आहे तो खूप कमी झालेला आहे.
बरं, एकराला किती खर्च येतो तुम्हाला, काय सांगणार आहेत?
एकराला 60 ते 70 हजार रुपये खर्च येतो. मजुरी आणि बियाणं हे लागवड याचे खूप भाव वाढलेले आहेत आणि शेतकऱ्याच्या मालाला भावच नाही.
बरं, काय मागणी असणार आहे मग सरकारकडे?
सरकारनं याकडे लक्ष देऊन जो बाहेरचं त्याचं आयात निर्यात धोरण आहे याच्यामध्ये जास्त हस्तक्षेप करू नये आणि शेतकऱ्याचा कांदा जेवढा बाहेर जाईल तेवढा प्रयत्न करावा.
अगदीच आपण पाहिलं तर शेतकऱ्याचा जो कांदा आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात जो दर आहे तो घसरलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान होत असल्याचं बोललं जाते. दादा, काय सांगणार, सध्या कांद्याला काय भाव आहे आणि कसा खर्च होतो या कांद्याचा लागवडीचा?
सध्या कांद्याला भाव 8 ते 15 रुपयापर्यंत जातो आहे ठोक मार्केटमध्ये. आणि कांद्याचा जर खर्च जर उत्पादन खर्च जर सांगायचं जर झालं तर आज तुमचं 1400 रुपयाला मिळणारा DAP आज 1650 1700 रुपयाला झाला आहे. 10 26 26 1600 रुपयाला मिळणारा मागच्या वर्षात ह्या वर्षी 2000 रुपये झाला आहे. म्हणजे दीडपट ते दोनपट उत्पादन खर्च शिल्लक झाला आहे तुमचं. त्याच्यात लागवड जर म्हणलं तर 9000 रुपये 8000 रुपये आमच्या इकडे एकरी चालू आहे लागवड, आणि काढणी 10,000 रुपये, आणि 2 खत होतं आहे, पुन्हा खुरपणी होते एकदा, तणनाशक म्हणजे केमिकल आपलं औषधीवर भरपूर खर्च झाला आहे. त्या मानानं 8 ते 15 रुपये कापू आपल्या याचा कांद्याचा दर पुरवत नाही शेतकऱ्यांना.
सरकारकडे काय मागणी असणार आहे या माध्यमातून?
सरकारकडे एकच मागणी आहे की त्यांनी आयात निर्यातचं धोरण बदलावं, त्यानं एक 0% निर्यात शुल्कावर त्यानं निर्यात सुरू करावं, अशी आमच्या सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे सरकारला.
अगदीच आपण पाहिलं तर कुठेतरी लागवडीचा देखील खर्च हा परवडणारा नसल्याचं बोललं जातंय. दादा, काय सांगशील, किती वर्षापासून तू लागवड करतोय कांद्याची, काय सांगशील?
5-6 वर्षापासून आम्ही कांदे लावतो. गेल्या वर्षीचा कांदा तशाला तसा एक बी किलो कांदा विकलेला नाही. तुम्ही तर पाहिलं, हा सगळा कोठा तशाला तसा भरलेला.
बरं, काय काय अपेक्षा आहेत मग सरकारकडे?
सरकारनं भाव वाढवून द्यावे कांद्याचे.
बरं, दादा काय सांगशील, सध्या किती लागवड आहे तुमच्याकडे कांद्याची?
4 एकर आहे.
बरं.
भाव बिलकुल नाही कांद्याला.
बरं.
खर्च खूप वाढलेला आहे. जुना कांदा तसाच आहे. निर्यात बंद केली सरकारनं. माल भाव वाढायचा की लगेच बंद करते सरकार.
बरं. बरं, दादा, काय सांगणार आहे तुम्ही, सध्या किती कांदा लागवड तुमच्याकडे आहे आणि सध्या कसा भाव आहे, परवडणार आहे का?